Karjat तालुका हा आदिवासी बहुल तालुका म्हणून ओळखला जातो. उन्हाळ्याला आता सुरुवात झाल्याने उन्हाच्या झळांसोबत आता तालुक्यातील डोंगर दुर्गम भाग असलेल्या खांडस परिसरात पाणी टंचाईची झळ बसायला सुरुवात झाली आहे. तालुक्यातील विहिरी कोरड्या पडल्या असल्याने पाण्याची टंचाई ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणात जाऊ लागली असल्याने सुधाकर घारे फाउंडेशन यांना कळताच त्याची दखल घेत खांडस भागातील पेटारवाडी, पादीरवाडी येथे माजी सरपंच खांडपे ग्रामपंचायत मधुकर भाऊ घारे यांच्या शुभ हस्ते नारळ फोडून टँकरने पाणी महिलांच्या हंड्यात भरून देण्यात आले. या आदिवासी वाड्यांपासून टँकरने मोफत पाणी पुरवठा करण्यास सुरुवात करण्यात आली आहे. संकट पाणी टंचाईचं निवारण सुधाकर भाऊंचे कर्जत तालुक्यातील ग्रामीण भागातील नागरिकांची पाण्याची तहान भागवण्यासाठी टंचाईग्रस्त भागात टँकरने मोफत पाणी पुरवठा करण्यासाठी सुधाकर घारे फाउंडेशन पुढे सरसावली आहे. कर्जत तालुक्यात ग्रामीण भागात पाणी टंचाई वाढू लागली आहे. ही पाणी टंचाई दूर करण्यासाठी सुधाकर घारे फाउंडेशनच्या वतीनं टँकरचं मोफत पाणी पुरवठा करण्यासाठी ग्रामीण भागातील टंचाईग्रस्त वाड्यांचा आढावा घेण्यासाठी कार्यकर्त्यांना सांगण्यात आलं. यावेळी माजी खांडपे ग्रामपंचायत सरपंच मधुकर घारे, माजी खांडस ग्रामपंचायत सरपंच मंगळ ऐनकर, नारायण काराटे, उत्तम पालांडे, प्रमुख पदाधिकारी आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
पण आपल्याला आता थोड्या दिवसामध्ये आपल्या फाउंडेशनच्या मार्फत मगाशी पालांडे मार्फत सांगितलं, दादांनी सांगितलं की आपल्या ज्या गरजा आहेत गावोगावी त्या थोड्याच दिवसात पूर्ण होतील. त्या तुमच्या अशा अपेक्षा ज्या आहेत त्या जास्त जर राहणार नाहीत, लवकर गरजा या आपल्या आपण फाउंडेशनमार्फत पूर्ण करू. आज आपले सामाजिक सर्व कार्यकर्ते आहेत, त्या सामाजिक कार्यकर्त्यांनी आपल्या या विभागामध्ये जिथे जिथे पाण्याची टंचाई असेल, जिथे जिथे पाण्याची अडचण असेल त्याचा स्टडी करून, त्याचा अभ्यास करून, तिथल्या लोकांशी संपर्क साधून आपण आपल्या फाउंडेशनमार्फत जे आपल्या या गावामध्ये जी पाण्याची आपण व्यवस्था आता केलेली आहे तशीच आपण व्यवस्था जिथे माझ्या माईमाऊलीची जिथे पाणी टंचाईची अडचण असेल ती सुद्धा आपण लवकरात लवकर पूर्ण करू.
ह्या कार्यक्रमासाठी आज खरोखर इथं काय परिस्थिती आहे हे पाहण्यासाठी इतकी लोक आपण जमलेलो. तर खरी परिस्थिती अशी आहे की खरोखर इथं प्यायलाच पाणी नाही लोकांना. तर त्यांचे सुधाकर भाऊ घारे यांचे मोठे भाऊ मधुभाऊ व पक्षाचे टीम, संपूर्ण राष्ट्रवादी पक्षाची जी असणारी टीम, तर त्यांनी जे येऊन पाहिलेलं आहे ते आणि खरोखर ह्या लोकांचे ताण भागवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर हे एक असं ज्या ज्या वाड्यांमध्ये टंचाई जी आहे याच्यापूर्वी पण भाऊंनी 2 वर्ष हे सतत कार्य चालू ठेवलं आणि लोकांना खरोखर असं वाटलंय का कोणीतरी हा आपल्याला देवमाणूस भेटलेला आहे आणि <clears throat> या देवमाणसाच्या माध्यमातून हरेक गोष्टी आपल्याला आपल्या परत पोहोचल्या जातात. मग ते कुठल्या पक्षाचा असो, कुठल्या जाती धर्माचा असो, हे न विचार करता सुद्धा भाऊ हिरिरीने हे सगळं काम करत आहेत. आणि आता आम्हालाही असं वाटतंय की आमच्या ग्रामपंचायतीमध्ये ह्या जे टंचाईची जी झल पोचलेली आहे यासाठी भाऊंनी खूप प्रयत्न करून आपलीकडं ज्या योजना चालू आहेत, ज्या काही पूर्ण झालेल्या आहेत, परंतु यावर्षी लवकरात लवकर पाण्याची पातळी खाली गेल्याने, खरोखर नदी नाले आटल्याने, विहिरी आटल्याने पाणी टंचाई परत भासलेली आहे. तर ह्या पाणी टंचाईला मात करणारे एकच व्यक्ती असा म्हणजे सुधाकर भाऊ घारे. आणि हे नाव प्रत्येकाच्या म्हणजे असं तोंडात, मनात, डोक्यात असं घुमलेलं आहे का सुधाकर भाऊ म्हणजे काय व्यक्ती, आणि ते खरोखर गरिबांच्या अगदी तळागाळाला पोचणारे व्यक्ती आहे.
की आदरणीय सुधाकर भाऊ फाउंडेशनच्या मार्फत गेल्या वर्षी सुद्धा आणि यंदा सुद्धा आपण पाणी पोहोचवतोय. पण भाऊ, मला सांगायला अभिमान वाटेल की भाऊंनी पाणी टँकरनी पुरवणे ही टेम्पररी सोल्युशन आहे, पण त्याच्या पलीकडे जाऊन पुढं काय केलंय, जलजीवन योजनांच्या मार्फत प्रत्येक वाडीत वाडीत आपण पोहोचण्याचा प्रयत्न करतोय. काही अंशी बाकी राहिलेले आहेत म्हणून, पण बहुतेक आपला सुवर्णकाल असा असेल की टँकर मुक्त वाड्या भाऊ करतील, हा आपला सुवर्णकाल असेल आणि तो येणाऱ्या एक दोन वर्षात होईलच अशी मी तुम्हाला ग्वाही देतो सर्वांना भाऊंच्या वतीने. आणि त्याचबरोबर भाऊ, मला तुम्हाला सांगायला एक आनंद वाटेल की आपल्या सुधाकर भाऊंच्या माध्यमातून आपण म्हणजे सर्वच अँगल बघत असतो नेहमी, म्हणजे कधी कधी रोजगार असतो, नोकरी असतो, सगळं, पण पर्यावरणाच्या दृष्टीने पण भाऊ तुम्हाला सांगायला आनंद वाटेल की गेल्या वर्षी आपल्या माध्यमातून 30 झाडे लावलेली आहेत पाषाणेमध्ये, की आजही सुंदरपणे जगलेली आहेत आणि यावर्षी आम्ही 100 झाडं लावणार आहेत. म्हणजे आपण निसर्गाचं पण पर्यावरणाचा समतोल राखण्याचा प्रयत्न करत आहेत. म्हणजेच मला सांगायचं उद्दिष्ट असं आहे की आपला एकमेव पक्ष असा आहे की आपला एकमेव फाउंडेशन असं आहे, आपला एकमेव फाउंडेशन असं आहे की सर्व अँगलनी बघत असतो, नोकरी, रोजगार, पाणी, व्यवसाय, शेती या सर्व बाजूंनी आपण विचार करून आपण आपला विकास करत आहे. तर आदरणीय सुधाकर भाऊंच्या माध्यमातून जे काम होतंय त्या कामाचं तोल तर करता येणार नाही, कुणालाच करता येणार नाही, कारण ते कामच असं आहे की कुणी करूच शकला नाही मागच्या इतिहासात. म्हणून त्या भाऊंच्या कार्याला सलाम करतो आणि थांबतो.
Karjat Live मोतीराम पादीर, कशेळी.